नाव विले का वाले काय नाव मला वालेकर काय हा त्यांच्या नावाची बातमी पडली.
Happy birthday to happy birthday Gorkhe sir, happy birthday Pacharne Dada, happy birthday to you. एकदा फोटो घ्या.
आज वारकरी संप्रदायाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय पाचरणे साहेबांचा वाढदिवस असल्यामुळं माझ्या वतीने मी त्यांना भगवंताचं ग्रंथ सुपूर्द करीत आहे. त्यांनी तो स्वीकारावा.
नाना भाऊ,
ऐका ना.
आमच्या फोटो घ्या एकदा.
नाना भाऊ फोटो घ्या.
हो, चला मग जायचे.
अनेक क्षेत्रातील मान्यवर यांचं मी मनापासून.
एक सहा दोन हजार पंचवीस आमचा ज्येष्ठ पाचरणे साहेब, नानासाहेब आणि मी भगवानराव गोरखे आमचा आज वाढदिवस बड्डे हा तुम्ही सर्वांनी साजरा केला आणि मा आमच्या तिघांचा बी सत्कार केला, तिघांच्या बी समोर ठेवून केक कापला. सर्वजण अध्यक्ष, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, महाराष्ट्राचे असतील किंवा राज्याचे, देशाचे असतील, सर्वजण येऊन महिलांनी, सर्व भगिनींनी, सर्व पुरुषांनी, सर्वांनी जो आमचा सत्कार केला. आणि आजचा हा काही म्हणजे मिटिंगचा प्रॉब्लेम, म्हणजे असं मिटिंग नव्हती निश्चित, परंतु अचानक नानासाहेबांनी सांगितलं की आपल्याला बड्डे करायचा आहे. पाचरण्यांचा मला फोन आला, नानासाहेब तुमचा बड्डे आहे. नानासाहेब म्हणले पाचरण्याचा बी आहे आणि मग म्हणले चेअरमनचा बी आहे, गोरखे चेअरमनचा बी. मग आपण एक कार्यक्रम ठेवू आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वजणांना बोलून घेऊ. आणि हा पत्रकार संघाच्या वतीने जे आज आपले रोडे साहेब आलेत, भार राज्याचे, देशाचे नेते म्हणून आज त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम के घेतला. आपला कार्यक्रम म्हणजे हा आपल्या जिल्ह्याचा, अहिल्यानगरचा वार्ता त्यांना सांगण्यासाठी नाही, तर एक सत्कार आणि एक संघाचा कार्यक्रम म्हणून आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. यानंतर आपण सर्व जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, अजून सरचिटणीस, महिला नवीनच आपल्यामध्ये बऱ्याच महिला नवीन आलेल्या आहेत. या आमच्या कोळगावच्या स्थानिक धसताई यांचं समाजाचं कार्य भरपूर आहे. या समाजामध्ये कायम त्यांच्या वडिलपार त्यांचे चुलते श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याला संचालक होते, जिल्हा परिषद सदस्य होते. <clears throat> Baburao भारसकरांबरोबर त्यांनी, माजी मंत्र्यांबरोबर त्यांच्या चुलत्यांनी, वडिलांनी काम केले आणि त्यांच्या ह्या सौ धस मॅडम आपल्याबरोबर या आलेल्या आहेत. मला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि चुकला असेल तर मला माफ करावा असं मी सर्वांना विनंती करतो.
सन्माननीय अध्यक्ष जे अतिशय आपण ऐकलं त्यांच्या तोंडून लांबून आलेले आहेत, परिश्रमानं आज आपल्यापर्यंत ते पोहोचलेले आहेत, तर ते रोडे साहेब. व आज आपण सुट्टीच्या दिवशी एक सहा अनेक जणांचा वाढदिवसाचा कार्यक्रम असतो, एक सहा बरेचसे वाढदिवस असतात, तर त्या पद्धतीनं आपल्याकडं नानासाहेब जगताप असतील, गोरखे चेअरमन असतील, त्यानंतर पाचारणे पाटील असतील, या तिघांचा जो आपण इथं कार्यक्रम एकत्रितपणाने गुण्या गोविंदाने आणि आनंदाने साजरा केलेला आहे, त्याबद्दल मी सर्व या सभागृहातील सन्माननीय कार्यसम्राट सर्व व्यक्तींचं आणि माझ्या माता महिला बंधू भगिनींचं मी मनापासून इथं अभिनंदन करतो, स्वागत करतो आहे.
तर मी सगळ्या काय ए सात आठ दिवस थांबा, बोलतेच माणसं. मला उशीर व्हायचं कारण असं आहे, तुमचा अजून आनंद सगळ्याचा वाढेल असं काम करून आलो मी. वारकऱ्याचा जे मी पहिला जिल्हाध्यक्ष होतो, आता महाराष्ट्राला माझी निवड झाली आज. नाशिकहून लोक आलते मला पत्र द्यायला, संग्राम भैया होते तिथं, सगळे होते. दत्तामुळं माझं ते काम झालेलं आहे, त्याच्यामुळं दत्ताचं आणि अल्पसंख्याचा माणूस महाराष्ट्रात लेवलवर वारकऱ्याच्या पदावर जातो, तर मग तुमची सगळ्यांची पुण्याई मला कामाला आली.
दत्ताचं.
सगळे आले, उशीर जरी झाला तरी संपूर्ण सगळेजण बसले, याबद्दल मी सगळ्याचा आभारी आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.